नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
संविधान गौरव सोहळा शनिवार दिनांक 29 मार्च 2025 रोजी यशवंतराव चव्हाण सेंडर आयडी स्टेरियम मंत्रालयाच्या समोर नरिमन पॉईंट मुंबई येथे खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब, विरोधी पक्षनेता रावसाहेब दानवे, माननीय नामदार प्रताप सरनाईक साहेब, माननीय आनंदराव आंबेडकर साहेब, माननीय गंगाराम नाना इंदुसे, माननीय निशाताई भगत यांच्या हस्ते माननीय नाशिक सातपूर येथील भिवानंद आप्पा काळे यांना समाजभूषण संविधान गौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य उपसभापती सातपूर विभाग सहकारी सोसायटी शिवसेना जिल्हाध्यक्ष झोपडपट्टी कामगार सेना सातपूर भिवानंद आप्पा काळे सातपूर यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. भिवानंद आप्पा काळे यांचे कार्य, यांचे समाजाला योगदान व सतत समाजकार्य व कोणत्याही अडचणीत प्रत्येक माणसाला सहकार्य, अडचणीत धावून जाणारा व प्रत्येक समाजकार्यात उपलब्ध असणारा अशी त्यांची ओळख आहे. यामुळे त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. नाशिक येथे त्यांचे सातपूर येथे भव्य स्वागत करण्यात आले.